INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा क्षेत्र 24 चे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील तसेच भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भाजप शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना दीपक कोतेकर यांच्या माध्यमातून आयोजित प्रचार रॅलीचा श्री गणेशा गावदेव मंदिरातील गावदेवी मातेला श्रीफळ अर्पण करीत करण्यात आला.
भवानी माते की.
सदर प्रसंगी भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, मनीष गुंजाळ, दत्तात्रय देशमुख, राजेंद्र कुलकर्णी, शुभम शिंदे, सुवर्णा साळुंके, श्रेया झेमसे, वृंदा पटवर्धन, विजय सुर्वे, प्रवीण महाजन, मीनाक्षी कोंडे, मानस जाधव, दत्ता भोईर, रुपाली लठ्ठे, मंजू धल, सुजाता भोईर, स्वप्नील बागुल, दत्तात्रय केंगरे, प्रशांत नलावडे, गौरव पवार, विश्वास निंबाळकर, विक्रमसिंग राठोड, अमोल वाजे, शिल्पा नाचरे, सुभाष साळुंके, अशोक गुंजाळ अशा व इतर अनेक महायुतीच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली.
भारत माता की वंदे. शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे युतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा. यांची निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाणाचा समोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा.
भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना,
भारत माता की जय, भारत माता की.
श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत.
सदर प्रचार फेरीचे आयोजक तथा भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना दीपक कोतेकर यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभा क्षेत्र 24 चे उमेदवार तसेच संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत 10 वर्षातील अर्थात 2 टर्म मधील करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा कार्य अहवाल सदर प्रचार रॅली अंतर्गत प्रभाग क्रमांक 45 वडवली विभाग कृष्णानगर तथा आजूबाजूच्या परिसरात घराघरात देण्यात आला. या प्रसंगी फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, भारत माता की जय, महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत अशा व इतर अनेक घोषणांनी सदर परिसर दुमदुमून गेला.
धनुष्यबाणाला मत द्या, मोदीजींना साथ द्या.
आपकी बार, फिर एक बार, फिर एक बार. आपली निशाणी, आपली निशाणी, त्या ताईची निशाणी, त्या
आपली निशाणी आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाण.
धनुष्यबाण,
आपकी बार, फिर एक बार, अरे कोण म्हणतंय येणार नाही?
मोदी सरकार.
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढ़ो. मोदी.
हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणाला मत द्या. आपले मत धनुष्यबाणाला, आपले मत, आपले मत.
देशात मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, देशात मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणाला मत द्या, मोदीजींना साथ द्या. धनुष्यबाणाला मत द्या, मोदीजींना साथ द्या.
भारत माता की वंदे वंदे. भारत माता की वंदे.
शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे युतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा. यांची निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा.
हर हर मोदी, हर हर मोदी. प्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. येणाऱ्या 20 मेला, येणाऱ्या 20 मेला धनुष्यबाणा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. अब की बार, अरे अब की बार, अरे अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. हर हर मोदी, घर घर मोदी, घर घर मोदी, भारत माता की नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. घर मोदी, घर घर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी. घर घर. की बार, अरे अब की बार, अरे अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. भारत माता की, भारत माता की. घर घर मोदी, हर हर
24 कल्याण लोकसभा मतदारसंघाचे सर्वांचे लाडके उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. अबकी बार, अबकी बार, फिर एक बार,
मोदी घर घर मोदी, घर घर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी, हर हर मोदी. अरे अब की बार, अरे अब की बार, अरे अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, हर हर मोदी, हर हर मोदी, अब की बार, अरे अब की बार, आपली निशाणी, अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी.
एक बार, फिर एक बार,
मोदी सरकार,
फिर एक बार, मोदी सरकार. श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांची निशाणी लक्षात असू द्या.
कल्याण 24 लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा. धनुष्य बाणावर बटन दाबून श्रीकांत शिंदेना विजय करा. भाजपला साथ द्या, नरेंद्र मोदींना साथ द्या.
एक मिनिट. धनुष्यबाण शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
ओके.
शिंदे यांना प्रचंड डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. बटन दाबून डॉक्टर श्रीकांत
हर हर मोदी, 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 हर हर मोदी.
हर हर मोदी, हर हर मोदी, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी, आपली निशाणी.
आज प्रभाग क्रमांक 44 वडवली विभाग कृष्णनगर कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार आम्ही या प्रभाग क्रमांक 44मध्ये प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये मनसे, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या सर्व कार्यकर्त्यांनी या सहभाग घेतला आणि अंबरनाथ विधानसभेमधना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचा प्रयत्न करतो आणि नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि ह्या प्रचार रॅलीमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी, भाजपच्या कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी सहभाग घेऊन ही प्रचार मोहीम यशस्वीरित्या राबवली. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि श्रीकांत शिंदे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातना 2 लाखाच्या वर लीड घेऊन निवडून येतील. धनुष्यबाणावर शिक्का मारून मतदारांना निवडून द्यायचं आम्ही आवाहन केलेलं आहे. मतदार त्याला प्रतिसाद देतील अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नरेंद्र मोदींना साथ द्या, धनुष्यबाणावर शिक्का मारा असा जयघोष करून आम्ही प्रचार रॅलीचं समारोप आता करत आहोत.
आज प्रभाग क्रमांक 44 येथे दीपक कोतेकर, उपाध्यक्ष भाजपा, यांच्या पुढाकाराने संपूर्ण महायुतीचे पक्ष शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, RPI यांनी एकत्रितपणे संपूर्ण प्रभागामध्ये अतिशय जल्लोषात हा प्रचार केला. हर हर मोदी, घर घर मोदी, अबकी बार 400 बार या घोषणांनी संपूर्ण परिसर दमदमून गेला आणि अबकी बार श्रीकांत शिंदे 5 लाख पार असा प्रतिसाद आम्हाला नागरिकांकडनं मिळाला आहे आणि मोठ्या संख्येने श्रीकांत शिंदे साहेबांना या कल्याण लोकसभेमधून, अंबरनाथ विधानसभेमधून मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचं आवाहन आम्ही सर्व नागरिकांना केलं आहे आणि अतिशय उत्साहाने प्रत्येक नागरिकांनी या आमच्या प्रचाराला प्रतिसाद दिला आहे.
शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय अरविंदजी वायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दीपक कोतेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 44मध्ये 24 लोकसभा मतदारसंघाचे आमचे लाडके तरुण तडफदार नेते खासदार आमचे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या प्रचाराची ही रॅली होती. लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. यावर्षी त्या पूर्ण त्या लीडनीच निवडून येणार असा आम्हाला विश्वास आहे. आणि मी मतदारांना आवाहन करते की 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या दिवशी कोणीही आपल्या मतदानाचा हक्क बजवा आणि धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
ओके.